Majha Solapur news channel.
Solapur महिला दिनाच्या पूर्वसंध्येला नवनियुक्त जिल्हा पुरवठा अधिकारी सीमा होळकर यांनी पदभार घेतला. त्यांचे स्वागत सोलापूर जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने करण्यात आले. स्त्री शिक्षणाची गंगोत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा देऊन होळकर यांचे स्वागत रेशन दुकानदार संघटनेचे सुनील पेंटर यांनी केले. यावेळी तालुक्यातील दुकानदारांचे कमिशन वेळेत मिळावे, विना आधार कमी झालेल्या कार्डांचा इष्टांक पूर्ण व्हावा, प्राधिकार पत्र नूतनीकरण करून मिळावे आदी प्रलंबित विषयांवर सविस्तर चर्चा झाली. यावर नूतन जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी सकारात्मक भूमिका घेत लवकरच सर्व प्रश्न मार्गी लावू असा विश्वास दिला. यावेळी जिल्हा संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर, जिल्हा उपाध्यक्ष वहाब शेख, उमेश आसादे, पंच कमिटी सदस्य शिवशंकर कोरे, बापू गंदगे, अभिजित सड्डो, अक्कलकोट तालुकाध्यक्ष राजशेखर चौधरी, उत्तर तालुका उपाध्यक्ष आदिनाथ कांबळे, जिल्हा व तालुका पदाधिकारी सह जिल्हा संपर्क प्रमुख नितीन पेंटर उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.